शासनानं बंदी घातलेल्या कॅरीबॅग, कप, प्लेट आणि स्ट्रॉज सारख्या सर्व वस्तूंची विक्री व वापरावर केंद्र सरकारनं बंदी घातली असतानाही पाचोरा शहरात या बंदी घातलेल्या वस्तूंची विक्री खुलेआमपणे वापर केला जात असल्याचं दिसून येत असून यामुळं पाचोरा शहरात ठिकठिकाणी मोठमोठे उकिरडे तयार झालेत. यामुळं पावसाळ्याच्या दिवसात सगळीकडे दुर्गंधी पसरली असून पाचोरा शहरातील नागरिकांच्या आरोग्यावर याचा दुष्परिणाम होतोय. तसेच पाचोरा शहराच्या सौंदर्याला बाधा पोहोचत असून याबाबत पाचोरा नगरपालिकेचे मुख्याधिकारी मंगेश देवरे यांना ही बाब लक्षात आणून दिल्यावर देखील कॅरीबॅग विक्रेते आणि कॅरीबॅगचा वापर करणाऱ्या व्यावसायिकांवर कारवाई केली जात नसल्यानं आजच्या परिस्थितीत पाचोरा कॅरीबॅग, कप, प्लेट आणि स्ट्रॉज सारख्या वस्तूंचा सर्रासपणे वापर केला जात असल्यानं पाचोरा शहरातील हमरस्त्यावर, बाजारपेठेत तसेच गल्लीबोळात कचऱ्याचे ढीग तयार झाले आहेत. या कचऱ्याचे ढीग म्हणजे सगळीकडे कॅरीबॅग, कप, प्लेट आणि स्ट्रॉज सारख्या वस्तूंचा खच पडलेला दिसून येत आहे. याच उकिरड्यावर अन्न शोधण्यासाठी कुत्रे, डुकरे आणि मोकाट गायी चरणांना दिसून येतात. यामुळे रहदारीला अडथळा निर्माण होतो आणि या प्राण्यांच्या ठाण्यांमध्ये प्लास्टिक येत असल्यानं त्यांना पोटाचे फॉरेन बॉडीसारखे म्हणजेच पोटफुगीसारखे विकार होऊन यामध्ये प्राण्यांना आपला जीव गमवावा लागत आहे. म्हणून कॅरीबॅग, कप, प्लेट आणि स्ट्रॉज सारख्या वस्तूंची विक्री करणाऱ्या, वापर करणाऱ्या ठोक विक्रेत्यांवर कारवाई करावी अशी मागणी सुज्ञ नागरिकांनी केली आहे.